नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की त्याचा सत्या त्याच्या गाडीला नारळ फोडत असतो. तेवढ्यात मीराचे बाबा तिथून चाललेले असतात. तर आता तो नारळ लगेच मीरांच्या बाबांच्या डोक्याला जाऊन लागतो आणि त्यांच्या डोक्यातून रक्त निघायला सुरुवात होते. ते जोरात आई ग असे ओरडतात. आता मीरा, तिची आई दोघीही धावत येतात. तर आता सत्याही त्यांच्याकडे बघू लागतो. तेव्हा मीरा म्हणते, अरे तुला काही अक्कल आहे की नाही? तर आता मीरा लगेच तिच्या बाबांना विचारू लागते, बाबा तुम्ही ठीक तर आहात ना? जास्त कुठे लागलं नाही ना? तर आता मीराला सत्याचा खूपच राग येतो. तेव्हा लगेच ती जाते आणि सत्याच्या गाडीची चावी घेऊन येते. तेव्हा सत्या बोलतो, ए बाई, मी काय मुद्दामून नाही मारला, चुकूनच मारलं. आणि तुझ्या बापाला कोणी इथून जायला सांगितलं होतं का? मी बोलावलं होतं तेव्हा त्याला? तेव्हा लगेच मीरा बोलते, अरे तुझ्यामुळे माझ्या बाबांना लागलंय आणि कदाचित डोळ्या वगैरे कुठे लागलं असतं मग काय केलं असतं तू? त्या सत्या म्हणत असतो, ए धूमकेतू, माझ्या गाडीची चावी द्या. त्याचे मित्रही म्हणत असतात, हो हो दे ना, नवी गाडी आहे, घेऊन जायची ती. तेव्हा मीरा बोलते, नाही भेटणार नाही म्हटल्यानंतर नाही, इथून निघायचा लगेच. तर आता मीराचे बाबाही तिला समजावत असतात, अगं मीरा देऊन टाक ना, चुकून लागले म्हणतायत ना ते. तेव्हा मीरा बोलते, कुठे म्हणतायत, उलट बोलतायत की इथे कशाला आले म्हणून. तेव्हा आता लगेच सत्या म्हणतो, ठीक आहे काका, चुकलं माझं, तुम्हाला कुठे लागलंय ना, चुकून लागलंय, माफ करा मला. तर आता लगेच पुन्हा चावी मागू लागतो. तेव्हा मीरा बोलते, नाही मी देणार नाही म्हटल्यानंतर नाही. तेव्हा आता सत्या बोलतो, अगं बाई मग एखादा नारळ फोड माझ्या डोक्यात, पण चावी दे. तर ही मीरा नाहीच म्हणत असते. मग सत्या लगेच तिचा हात हातात घेतो आणि चावी ओढत असतो. तर आता मीराचे आईबाबा हे बघतच असतात. तर मीराही काही चावी सोडायला तयार नसते. पण मात्र सत्या आता तिच्या हातून चावी हिसकावून घेतो आणि गाडी घेऊन तिथून निघून जातो. तर मीरा मात्र त्याच्याकडे बघतच असते. तेव्हा आता मीराची आई लगेच त्या जखमेवरती हळद लावते आणि म्हणते, आता ठीक वाटतंय ना? तेव्हा तिचे बाबा बोलतात, हो हो आता बरं वाटतंय. आता सत्या ती बाईक घेऊन चाललेला असतो. तेवढ्यात आता राज आणि त्याचा मित्र संजा दोघेही ती बाईक बघत असतात. तेव्हा लगेच संजा बोलतो, प्रेमात पडला ना बाईकच्या? तेव्हा राज बोलतो, नाही नाही, ती काही पोरगी थोडीच आहे प्रेमात पडायला. तेव्हा लगेच संजा बोलतो, अरे खरंच तुला सांगतो, अशी बाईक जर आपल्या आयुष्यात येणार नसेल ना तर दुसरा सोपा उपाय. तेव्हा राज बोलतो, काय काय आहे तो उपाय? मग संजय म्हणतो, काय नाही, बाईक चोरायची आणि नेम प्लेट बदलून टाकायची. तेव्हा आता लगेच राज म्हणतो, काय असं करून चालेल का? तेव्हा लगेच संजय म्हणतो, हो कधीतरी असे कष्ट करावे लागतात बाबा. तर आता इकडे निरूपा सकाळी सकाळी साठी चहा घेऊन येते आणि म्हणते, धरा चहा. तेव्हा लगेच सुधाकर आता तिथे सोफ्यावरती बसतो आणि म्हणतो, हो आज ना माझा कार्यक्रम आहे, खूप छान वाटते, पण ना असं म्हातारा झाल्यासारखं वाटतंय, आता मी रिटायर्ड होणार आहे ना. तेव्हा पंकज बोलतो, नाही बाबा, तुम्ही अजून खूप यंग आहात, एवढ्या लवकर थोडेच म्हातारे होणार आहात.
सुधाकर बोलतो, पण आता इथून पुढे घरी राहायचं सवय नाही, काय करावं काही सुचत नाही. तेव्हा पंकज बोलतो, काही नाही, घरी मस्त आराम करायचा. हो, पण तुम्ही एक विचार केलाय का? तेव्हा लगेच सुधाकर म्हणतो, कुठला विचार? तेव्हा लगेच पंकज बोलतो, तुम्हाला पी एफचे किती पैसे मिळणार आहे आणि हो, ते पैसे मिळाल्यानंतर काय करणार आहात तुम्ही त्या पैशाचं? तेव्हा लगेच आता त्याचे बाबा बोलतात, बँकेत ठेवू किंवा पोस्टात टाकू. तेव्हा पंकज बोलतो, काय पोस्टात कुणी पैसे टाकतं का? नाही नाही, आणि आजकाल काहीही होऊ शकतं, त्यामुळे असे पैसे आपण जास्त दिवस ठेवू शकत नाही. हो, पण माझ्याकडे एक आयडिया आहे. तेव्हा पंकज बोलतो, आपण ना बिझनेसमध्ये पैसे इन्व्हेस्ट करू आणि हो, लगेच त्याचे दुप्पट होतात बरं का. तेव्हा लगेच निरूपा बोलते, बघा बघा माझ्या पंकजकडे किती आयडिया आहेत. हो, तुम्ही त्याच्याकडूनच आयडिया घ्या आणि तसंच काम करा बरं का. तेवढ्यात आता सत्यादा तिथे येतो आणि म्हणतो, नाही नाही, असं काही होणार नाही बाप, तू असं काही करूच नको, तुझे तुझे पैसे बँकेत ठेव आणि तुझ्या ग- गुडघ्याचं ऑपरेशन करून घे. तेव्हा लगेच पंकज बोलतो, काय गरज आहे त्या गुडघ्याच्या ऑपरेशनाची? तेव्हा आता लगेच त्याचे बाबा त्याच्याकडे बघू लागतात. तेव्हा पंकज म्हणतो, नाही बाबू, तसं नव्हतं म्हणायचं, म्हणजे तुमचं ऑपरेशन करा, पण जेव्हा आपल्याकडे भरपूर पैसे होतील ना इन्व्हेस्ट करून, तेव्हा आपण मोठ्या हॉस्पिटलमध्ये जाऊन बाबांचं ऑपरेशन करू, असं मला म्हणायचे. आज सत्यादा लगेच म्हणतो, ए निरूपा, सांग तुझ्या बड बबड्याला. ग इतक्या दिवस त्याचं कर्ज भरता भरताच बापाचे पैसे गेले ना, मग आता एवढे पी एफचे पैसे तरी त्याच्याजवळ राहू द्या, सुखाने जगू द्या त्याला. तर आता लगेच निरूपा आणि पंकज आतमध्येच रागाने निघून जातात. तेव्हा आता सत्यादा बोलतो, ए बाप चल मी तयार होतो मस्त, आता तुझा सत्काराचा कार्यक्रम आहे ना, वेळेत पोचायचंय. तेव्हा आतमधून निरूपा लगेच बोलते, पनोती जर येणार असेल ना तर आम्ही येणार नाही, सांगून ठेवतो, असे म्हणून निघून जाते. तेव्हा लगेच सुधाकर बोलतो, ए सत्या, मला सगळी माणसं हवीत ना? तेव्हा सत्या म्हणतो, काळजी करू नको, तू या सगळ्यांना घेऊन जा, मी माझं माझं येईल पाठीमागणं. तेव्हा लगेच त्याचे बाबा बोलतात, हो पण नक्की येशील ना? तेव्हा सत्या बोलतो, मग आपल्या बापाचा कार्यक्रम आहे, यावंच लागेल. आता लगेच सत्याचा लहान भाऊ रवी तिथे येतो, तो बाहेर गावी असतो. तेव्हा आता रवीला बघून सत्यादा आणि त्याचे बाबा खूपच खुश होतात. तर आता लगेच त्याचे बाबा बोलतात, रवी तू आलास? तेव्हा रवी म्हणतो, हो, आपल्या बाबांचा एवढा मोठा कार्यक्रम आहे, मी येणार नाही असं होईल का सत्यादा? असे म्हणून आता सत्याला मिठी मारतो. तर इकडे निरूपा लगेच येते आणि म्हणते, अरे बापरे माझा रवी आला, असे म्हणून त्याला मिठी मारते. आणि आता लगेच ती रवीला म्हणते, हो पण मी नाही येणार हा. तेव्हा रवी बोलतो, ए पण मी जाणार आहे, मी बाबांसाठी एवढ्या लांबून आलो. हे ऐकून सत्याच्या बाबांना खूपच बरं वाटतं. तेव्हा लगेच ते बोलतात, मला सगळे आज तिथे हवेत बरं का. तर इकडे आता मीराचा मस्त हॉल सजवण्याचा कार्यक्रम चालू असतो, कारण आता जिथे सत्कार समारंभ असतो तिथे हॉल सजवण्याचं काम मीराला लागलेलं असतं. तर आता सर्व पाहुणे मंडळी यायला सुरुवात पण झालेली असते. इकडे बाहेर राजचा मित्र संजा त्याने राजला त्या बाईकची डुप्लिकेट चावी आणून दिलेली असते. तेव्हा राज म्हणत असतो, नाही नाही, बाईक चोरायची आणि मीराताईला कळलं तर काय होईल? तेव्हा लगेच त्याचा मित्र बोलतो, अरे काळजी करू नको, मीराताईला सांगायचं माझ्या मित्राने दिली मला चालवायला म्हणून, काही टेन्शन घेऊ नको आणि तू आज तिचं काम करूनच टाक. तर इकडे आता मीरा हॉल सजवत असते. तर एक एक करून सर्व पाहुणे मंडळी येत असतात. तर आता तेवढ्या सत्याचे बाबा तिथे येतात आणि मीराला बघताच बोलतात, अरे पोरी तू इथे? तेव्हा लगेच आता मीरा बोलते, हो काका, आणि तुम्ही कसे? तेव्हा लगेच सत्याचे बाबा बोलतात, अगं आज माझा सत्कार समारंभ आहे. तेव्हा मीरा म्हणते, हो का, मी पण इथे हॉल सजवते बरं का. आता निरूपा आणि पंकजही येऊन खुर्चीवरती बसतात. तर आता लगेच एम डी साहेबांची एंट्री होणार असते, त्यामुळे त्यांच्या स्वागतासाठी टाळ्या वाजवल्या जातात. तेव्हा आता निरूपा पंकजला सांगू लागते, बघ हा एम डी झालेला ना तुझ्या बाबाचा मित्र होता. आधी त्यांच्याकडे खायला सुद्धा काही नव्हतं, रोज यायचे नवरा बायको आणि यांच्यापुढे हात पसरायचे, आम्हाला काहीतरी काम द्या. मग तुझ्या बाबांनीच त्याला नोकरीला लावून दिलं आणि आता तो पुढे जाऊन एम डी झाला आणि हे राहिले इथेच रेल्वे चालवायला. बघ आणि इतका माज आहे, बघ ते माझ्याशी बोलणार पण नाही बरं का. तेव्हा पंकज बोलतो, गाई मग तू पण कशाला बोलते, तू पण नको बोलू ना. एम डी साहेबांची एंट्री होती, त्यांच्याबरोबर त्यांची बायकोही असते. तर ती आता निरूपाकडे खूपच रागाने बघत असते. तर निरूपाही तिच्याकडे रागानेच बघत असते. मग आता त्यांचं स्वागत झाल्यानंतर ते खुर्चीवरती बसतात. सत्यादाही आलेला असतो. तर तो आपली बाईक बाहेर पार्किंग करतो आणि म्हणतो, ए बायको, आपल्या बापाचा कार्यक्रम आहे, इथेच थांबायचा, कुठे जायचं नाही, असे म्हणून तो आतमध्ये येत असतो. तर इथे आता मीरा स्टूलवरती उभी राहून माळा लटकवत असते. तेवढ्यात आता ती खाली पडणार, ते सत्यादा तिला पकडतो. आता मात्र सत्याला बघताच मीराला खूप राग येतो. तेव्हा मीरा बोलते, तू? तेव्हा लगेच सत्या म्हणतो, धूमकेतू तू? तेव्हा आता लगेच सत्या बोलतो, किती वेळा माझ्या गळ्यात पडणार आहे, दरवेळेस मध्ये येते. तेव्हा आता मीरा म्हणते, मी पाडलं का? मी मुद्दामून पडले का? तूच पाडले मला, सोड मला, असे म्हणून आता सत्या लगेच तिला सोडून देतो. तर मीरा खाली पडते. तेव्हा मीरा बोलते, अरे तुला काही अक्कल वगैरे आहे की नाही? अक्कल कुठे गहाण ठेवली का? असं कोणी सोडून देतं का? तेव्हा सत्या बोलतो, चल तूच सांगितलं ना सोडायला, मग मी सोडलं. ए मला जाऊ दे, माझ्या बापाचा कार्यक्रम आहे, उगाच किटकिट नको, असे म्हणून सत्या आता आतमध्ये निघून जातो. तर इकडे आता सत्कार समारंभाला सुरुवात झालेली असते. सुधाकरला आपल्या पूर्ण फॅमिलीला स्टेजवरती घेऊन यायला सांगितलं जातं. तेव्हा आता निरूपा, पंकज, रवी, सत्यादा सर्वजण आता सुधाकरला स्टेजवरती घेऊन जात असतात. तेव्हा सत्या बोलतो, थांबा थांबा, आपल्या बापाचा सत्काराचा कार्यक्रम आहे, आता कसा धिंगाणा व्हायला पाहिजे, नाचत गात वरती जायला पाहिजे. आता लगेच सत्या रवी नाचू लागतात. तर ते पंकजचाही हात वर करून त्याला नाचवायला सांगतात. तर मात्र काही तो नाचत नसतो. तर निरूपाला खूप राग येतो. ती लगेच हळूच सत्याला बोलते, मी अशाने इथून निघून जाईल. तेव्हा सत्या बोलतो, हो का, मग जाय ना, लगेच कळेल सगळ्यांना माझ्या बापाची बायको कशी आहे ते.
स्टेजवरती सुधाकरला हार घालून त्याचं स्वागत केलं जातं. त्यानंतर आता एम डी साहेबांचे दोन शब्द भाषण इथे सुरू असतं. तेव्हा आता लगेच एम डी साहेब म्हणत असतात की खरंच सुधाकरने अगदी व्यवस्थितपणे नोकरी केली, पण काय करणार, तो पुढे शिकलाच नाही, नाहीतर मोठ्या पदाला गेला असतं. आणि हो, मी शिकलो, मी खूप मोठ्या पदाला गेलो ना, म्हणून आज मी एम डी आहे आणि तो तिथल्या तिथेच आहे, असे आता त्याला टोचून बोलत असतो. आता मात्र सत्या व त्याच्या घरच्यांना सगळ्यांना सर ते माहीत असतं, पण कोणीही काही बोलत नाही. तर आता लगेच त्यानंतर सुधाकरचे भाषण असते. तेव्हा सुधाकर बोलतो, मला ना रेल्वे चालायचं सोडून दुसरं काहीच येत नाही, कारण रेल्वे चाल चालवताना कुणाशी बोलायचा संपर्कच नसतो आणि घरी काय बायको मला बोलण्याची संधी देत नाही. तेव्हा निरूपा बोलते, हो काय सांगताय तुम्ही? तेव्हा आता लगेच सत्याचे बाबा म्हणतात, हो पण मी ही नोकरी अगदी मन लावून केली आणि नोकरीवर अगदी प्रेम करत राहिलो, पण आता ही नोकरी सोडायची ना करमनासं झालंय, असे आता म्हणून तो भावूक झालेला असतो आणि रडू लागतो. तर आता इकडे निरूपाला पंकज बोलतो, एवढे इमोशनल होण्याची काय गरज आहे यांना? तर आता लगेच सत्यात उभी राहतो आणि जोरजोरात टाळ्या वाजू लागतो आणि म्हणतो, बापा खरंच काय बोललाय तू. आता सत्यादा इथे स्टेजवरती येतो आणि लगेच माईकवरती बोलायला लागतो, खरंच आपल्या बापाने रेल्वे नाही चालवली, रेल्वेवरती प्रेम केलंय. हो, तो घरी पण असाच आहे बरं का, सगळे डबे अगदी व्यवस्थितपणे सांभाळत असतो त्याच्या तीनही मुलांना. आणि हो एम डी साहेब, तुम्ही काय म्हणालात, माझा बाप कधीही पुढे जाऊ शकला नाही, कारण कुणासमोरही शेपूट हलवायला आवडत नाही, असे म्हणून आता सर्वांसमोर एम डी साहेबांचा पानउतारा केलेला असतो. तर इकडे आता मीरा फुलांचे हार घेण्यासाठी बाहेर आलेली असते. तेवढ्यात आता ती बघते तर राजने सत्याची गाडी चोरून चालवलेली असते. तेवढ्यात ती आता राजला आवाज देते, तर मात्र राज घाबरतो, त्याला घाम आलेला असतो. तर आता मीराताईने मला बघितलं तर काय करायचं असे म्हणून आता तो गाडी घेऊन जातो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता एम डी साहेबांचा अपमान झाल्यामुळे ते सुधाकरला खूप काही बोल लावतात. तेव्हा सुधाकर आता त्यांची माफी मागत असतो. तेव्हा आता लगेच एम डी साहेब बोलतात, अशी हात जोडून माफी मागून उपयोग नाही, कारण मुलांनी खूप मोठी चूक केली ना की पाया पडून माफी मागावं लागते. तेव्हा आता सुधाकर लगेच एम डी साहेबांच्या पाया पडणार, ते सत्यादा लगेच त्यांना उठवतो आणि आता खाडकनिशी एम डी साहेबांच्या कानाखाली ठेवतो. आता मात्र निरूपा, पंकज सर्वजण घाबरून जातात, आता नेमकं काय होणार? तर इकडे आता सत्यादा बाहेर आलेला असतो, तर तो खूपच भडकलेला असतो. तेवढ्यात आता त्याची बाईकही चोरी केल्याचं त्याला समजतं. तर तिथेच आता राजचा मित्र असतो, तर तो आता सत्यादा त्या राजच्या मित्राला खूप जोरजोरात मारू लागतो. तेव्हा मीरा येते आणि म्हणते, अरे तुला काही अक्कल आहे की नाही, जिकडे तिकडे फक्त मारामारी आणि तुझी दादागिरीच दाखवतो का? त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.